कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं आमची जी प्रचाराची रॅली चालू आहे, खरं म्हटलं तर खूप लोकांचा चांगला रिस्पॉन्स आहे. आमच्या माता भगिनींचा जो महागाई विरोधाचा आक्रोश, कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंट न होता फक्त ना फक्त जाती धर्माच्या आधारावर जे राजकारण चालू आहे आणि आपण सर्वजण पाहतात की आज संविधान देखील बदलण्याची भाषा ही केली जाते आणि म्हणूनच जनतेच्या मनात एक प्रकारची चीड निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच आज उत्स्फूर्तपणे प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात मिळत आहे. आणि गेली दहा वर्ष आपण पाहिलं असेल, कुठलंही डेव्हलपमेंट, कुठलाही विषय असू दे, रोजगाराचा विषय असू दे, पाण्याचा विषय असू दे, कुठलंही एक ठोस काम असं झालेलं नाही आणि म्हणूनच आज जनतेला परिवर्तन करण्याची इच्छा जनतेच्या मनात आहे आणि आज ते स्वागताच्या माध्यमातून रस्त्यातून उतरून जनता आपलं मत व्यक्त करत आहे.
काय काय सांगाल की एकाच नावाचे दोन जण फॉर्म भरतात आहे, अशा प्रकारची एक वेगळी रणनीती चालू आहे, याकडे कसं पाहता?
अ, सर
आपल्याही नावाचा एक अपक्ष उमेदवार आलेला आहे.
नाही बघा, हे लोकशाही राज्य आहे, कोणीही फॉर्म भरू शकतो, त्याच्यामुळे एक नावाचे दोन फॉर्म, चार फॉर्म भरू शकतात, असं काय नाही.
सर आपण जर पाहिलं तर दहा मे पंधरा मेला पंतप्रधान मोदीजी स्वतः इथे सभा घेणार आहेत अ, महायुतीच्या बाजूने. अ, तुमच्याकडनं कोण येणार आहे? तुमच्याकडनं सभेचं काय आयोजन आहे, नियोजन आहे, कसं असणार आहे?
येत्या बारा मे रोजी आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्यानंतर aaditya thackeray साहेब असतील, असे नाना पटोले साहेब असतील, असे अनेक नेते मंडळी सगळ्या पक्षाची ही बारा तारखेला या कल्याण पश्चिममध्ये एक सभा आयोजित केलेली आहे. आणि बघा, शेवटी पंतप्रधान मोदी साहेब हे दहा वर्षातून येतात, प्रत्येक पाच वर्षातून येतात, परंतु ज्या खासदाराला आपण निवडून दिलं ते खासदार दहा वर्ष निष्क्रियपणे बसून आहेत, कुठल्याही प्रकारचं काम झालं नाही. आणि इकडेच नाही सांगत, मी संपूर्ण लोकसभा क्षेत्रात फिरतो, जेव्हा लोकांना विचारतो तेव्हा लोकांच्या मनात एक चीड दिसते, एक म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात विरोध <clears throat> विरोध दिसतो. कारण कुठल्याही प्रकारचं काम, दहा वर्ष खासदारपद भोगलं तेही सत्तेत, तीन वर्ष केंद्रीय मंत्रीपद, असं सगळं काही असताना देखील कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. म्हणून निष्क्रिय खासदारांच्या विरोधात बघा, शेवटी पंतप्रधान मोदी साहेब येतात तो एक वेगळा पार्ट आहे, परंतु प्रत्येकजण आज उद्या मी निवडून आलो तर पुढच्या वेळेस येताना समोर तुम्ही मला प्रश्न विचारणार आहात की मामा तुम्ही काय केलं, तर तशा प्रकारचे प्रश्न विचारायला कपिल पाटलाकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर देखील नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.